दादा, खरंच माझं चुकलं, मी नव्हतं लव्ह मॅरेज करायला पाहिजे. आणि
ए तायडे, ए तायडे,
ए दादा, कधी आला?
हे काय आता चालू आहे?
बसा ना.
बस बस ना,
मी आली पाणी घेऊन.
राहू दे बस.
कसं आहेस मग?
कसं आहे, बरं आहे ना? तुझंच काय चाललंय, काय नाही?
तुम्ही दोघं
हा
कसं काय नाही केलं?
आलतो म्हणलं चला, तुझी आठवण आली म्हणलं तायडीची, भेटून यावं तुला म्हणून आलतो. आता तू तर काय आमच्या सगळ्यासोबत संपर्क तोडला, सगळं झालं. आता कमीत कमी मी तरी म्हणलं यावं.
तात्या अजून चिडलेले?
हा आता आता चिडणारच ना ते, आता साहजिकच आहे त्यांचं चिडणं हे करणं, तर त्यांना रागवणंच नाही ना, रागवणं ते आता.
तरी तुला त्या दिवशी फोन लावला होता, तू म्हणला होतास ना समजून सांगतो.
हा मी आता भरपूर सांगितले का ह्यांनी पण दोघांनी बी भरपूर सांगितलं, पण आता ते आता त्या रागवलेलेच आहेत ना अजून.
बसा, मी तुम्हाला चहा टाकतो.
नाही नको चहा, चहा नको,
का रे?
चहा मी घेऊन चालतो आता. कसं आहे तुझं, बरं चाललंय का?
बरंच म्हणायचं नाही तर काय, तरी तुला त्या दिवशी सांगितलं.
पाहुणे कुठे गेले?
मी सगळे रानात गेले, माझं डोकं दुखत होतं म्हणून मी बसले होते आज.
बरं वाटतंय का?
हा आता बरं वाटलं. काय नाही, तेच चाललंय सगळं.
काय?
तेच तुला त्या दिवशी सांगितलेलं फोनवर. उठलं उठता बसता काम आहे सगळे.
हम्म
असं वाटायला की मी चूक केली नाही का? तात्याचं, आईचं, तुझं मन मोडून सगळं हे करून आले मी.
हम्म
तरी लय समजून सांगत होतात मला, पण काय आता काय, मीच पायावर दगड हाणून घेतल्यासारखे झाले. तो लग्नाच्या आधी लय चांगला होता, आता काहीच नाही. तो सगळं त्याच्या काय म्हणतात ते परिवाराकडे समजा लक्ष आहे. काहीच नाही, मोलकरीण सारखं सकाळी उठायचं, काम करायचं, संध्याकाळीपर्यंत काम करायचं, झोपेपर्यंत.
मग आता आता बरं वाटत असेल ना तुला? आम्ही लग्नाच्या आधी आम्ही तुला सांगायचो, आम्ही तुला शाळेत सोडवायला यायचो तेव्हा तू आम्हाला म्हणायची मला शाळेत नको सोडायला येऊ, मी जाते एकटी. मग त्यावेळेस तर गोष्टी तुला आहे का नाही, त्यावेळेस तर तुला सगळ्या गोष्टी चांगल्या वाटत होत्या. एक दोन वेळेस आम्ही बी त्याला रस्त्यात अडवलं, त्याला मारण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस तू आली, त्याला मारून नाही दिलं, त्यावेळेस तुला सगळ्या गोष्टी चांगल्या वाटत होत्या ना. आता तुला वाईट वाटण्यासारखं काय आहे त्याच्यात ना? बरं आपल्याकडे काय नाहीये, आपलं घर आहे, दार आहे, बंगला आहे, गाडी आहे, शेत आहे. मागं ते आतापर्यंत वस्तू तुला भेटत गेली, तुला कधी कुणी आतापर्यंत कुठल्या गोष्टीची कमी नाही केली. तू ज्या वेळेस तुला मोठ्या गाडीत शाळेत सोडायचं असलं तर मोठ्या गाडीत सोडलं तुला. हम्म तू जसला ड्रेस मागितला तसा ड्रेस तुला दिला. आतापर्यंत तुला कुठल्या गोष्टीची कमी केली म्हणून तू हे असं पाऊल उचलण्यास तुझ्या वेळ आली?
तेच ना. चूक झाली माझ्याकडून.
पण असं असं तू बघितलं काय नेमकं त्याच्यामध्ये? ठीक आहे, तू गेली, काय अडचण नाही. समजा आता आमची म्हणजे तात्याची गावात एवढी इज्जत होती, माझी होती, समजा आईचं दुखू दुखू होतं, इतकं असताना समजा तू गेली, ठीक आहे, गेली तर गेली, पण तू काहीतरी त्याच्यामध्ये असं चांगलं बघून जायचं होतं ना, हे का नाही रे? चांगलं बघून काहीतरी जायचं ना. त्याच्यामुळं तू आता आणि हे बघ, हे कसं असतं माहिती का, ज्यावेळेस आपल्याला दोन लोक समजून सांगत असतात, बाहेरची म्हणा घरातली म्हणा, ज्यावेळेस सांगतात त्यावेळेस आपण एक त्या ह्याच्यामध्ये वेगळ्या ह्याच्यामध्ये असतो आपण. त्यावेळेस आपल्याला हे आपला भाऊ, बहीण, आई, वडील ह्यांची कोणाचीच पर्वा नसती. आपल्या डोक्यात फक्त इन तेच चक्कर असतं की आपण आणि आपलं प्रेम, बरोबर एक नाही रे?
बरोबर.
त्याच्यामुळे तुला एवढ्या वेळेस सांगून, तुला आज मी किती वेळेस सांगितलं प्रेमाने की बाबा नको तू असं करू, आज तू माझी लाडकी बहीण आहेस तू, त्याच्यामुळे मी तुझ्यावर कधी हात उचलला का?
हम्म.
मी तुला किती समजून सांगितलं, पण शेवटी तू करायचं ते केलंच ना. पण केली तर गेली, कुणासोबत गेली, काय त्याच्याकडे काय आहे, काय बघितलं काय तू त्याच्याबद्दल? ते शाळेत येताना फक्त कपडे चांगले घालून यायचा, गाडी आणायचा, पण तू त्याच्या मागचं बॅकग्राऊंड बघितलं का? चेक केलं का? तो कपडे कोणाचे आणतोय, गाडी कोणाची आणतोय, त्याच्या घरी तू कधी गेले का? मग तू बघितलं का असं नेमकं काय बघून तू असं केलं?
ते आज खाल्लं तर उद्या खायची पंचायत होती त्याची.
हा ना, तेच म्हणून आता ठीक आहे, इकडे यायला मला सगळ्याच जणांचा विरोध होता की तू जाऊ नको, आपल्याला तिच्या दारात जायचं नाही, तिला आपल्या दारात घ्यायचं.
काय होतं त्याच्याकडे?
पण मी बाहेर जायचे, तालुक्याला जायचं असं सांगून मी गपचूप, आम्ही तिघ जण आहे का नाही रे, आम्ही तिघ जण इकडं आलो. तू कशी आहे काय आहे बघायला आलो. मी किती खराब झाली तू, कशी होती आधी, काय होती, आणि आता तुला ह्या गोष्टीचे पश्चाताप येऊन वेळ निघून गेल्यानंतर पश्चाताप करण्यात काय अर्थ नाही असं मला वाटतं.
दादा खरंच माझं चुकलं, मी नव्हतं lovemarrage करायला पाहिजे. आणि मीच काय, जगामध्ये कोणची जरी पोरगी असली ना, तिने पण त्या मुलाच्या मागचं बॅकग्राऊंड चेक केलं पाहिजे. नाहीतरी माझ्यासारखं मग काय वाटवच होतंय, दुसरं काय. आज माझं झालं, उद्या तिचं होईल, अनेक मुलींचं पण होईल नाही का. खरं दादा चुकलं माझं.
चला जाऊ दे आता, झालं गेलं,
आता वेळ निघून गेल्या पश्चाताप करण्यात काय उपयोग आहे?
आता वेळ निघून पश्चाताप करण्यात काय उपयोग? तरी पण मी आता घरी गेल्यानंतर सगळ्यांसमोर बसून सगळ्यांसमोर बैठक मांडून मी सांगतो आहे का नाही, जाऊ द्या चूक झाली, माणूस चुकीचा पुतळा असतो, असं तसं बोलून मग बघू जे काय निर्णय होईल ते निर्णय मी तुला फोन करतो आणि मग तू ये नंतर तिकडं.
बरोबर.
हम्म.
मग आता आम्ही निघू का मग?
तुम्ही चहा पण नाही घेत?
नाही नको, तालुक्याला तालुक्याला जरा मीटिंग आहे, आम्हाला अर्जंट जायचंय, पण चालतं चालतं वळलो होतो आम्ही.
नाही, चहा घेऊनच आलो होता.
चला चला रे.